नमस्कार, श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्री पार्थिव पूजा सामग्री लिस्ट आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. रुद्र अभिषेकसाठी लागणारी लिस्ट. गहूचे दाणे एकवीस, कमलगट्टे पाच, तांदुळाचे दाणे एक एकशे आठ, काली मिर्च एकवीस, काली तिल एक चुटकी, धतुरा एक, बेलपत्र सात, शमीपत्र सात, लाल गुलाब सात. सात गुलाब नाही मिळाले तर एकही गुलाब पुष्कळ आहे. गुलाबाचे पाकळ्या राहिल्या तरी चालेल. एक लोटा जल, पंचामृत, स्नान करण्यासाठी दूध, दही, साखर, शहद, घी, रोलीमोली, कापूर, पिवळा चंदन, तांदूळ, इत्र, लोंग, इलायची, गंगाजल, अबीर गुलाल, दोन घीचे दिवे, एक आरती. ते दोन घीचे दिवे सोडून एक अखंड आरती लावण्यासाठी. गोल तीन सुपारी, एक संकल्प सोडण्यासाठी आणि दोन गौरी गणेश बनवण्यासाठी. जानवे दोन, पाच प्रकारचे फळं, मिठाई. मिठाई नसली तरी चालेल, तुम्हाला जे भोग चढवायचा असेल तो तुम्ही करू शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. प्रदीप मिश्रा महाराजांनी सांगितलेल्याप्रमाणे पूजाविधी माझ्या सासूबाईने पूर्ण केली. तुम्हाला लिस्ट आवडली असेल तर एका कागदावर नक्की लिहा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, श्री शिवाय नमस्तुभ्यम नक्की लिहा.
विधी संपन्न झाली. आरतीचा टाईम. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री शिवाय नमस्तुभ्यम.